नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे अख्खा मसूर ढाबा स्टाईल पंधरा जणांसाठी. स-, सर्व भाज्यात करायला सोपी आणि चव जर म्हणाल तर अफलातून लागते. आणि व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे आता सहाशे ग्रॅम मी अख्खा मसूर घेतलेला आहे. सव्वा दोन कप म्हणजे सहाशे ग्रॅम आहे. त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ चार पाच वेळा धुवायचे, कारण की अख्खा मसूरला खूप पावडर लावलेली असते, त्यामुळे त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. चार पाच वेळा धुवायचं म्हणजे ही छान पावडर निघते. माझ्या अशा छान छान झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन, नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आता कुकरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे. आता पाणी घालायचे. पाण्याच्या अगोदर टोमॅटो घातले दोन कापून आणि मिरची घातली हिरवी चार. पाणी घालायचे आता. डबल पाणी लागतं मसूरला शिजण्यासाठी. एकदम ढाब्यावर मिळते तशी टेस्ट लागते. ही माझी पद्धत आहे, एक वेळा नक्की बनवून पहा. जगातील सर्वात बनवायला सोपी भाजी आणि चव एकदम भारी. तर अशा पद्धतीने बनवून पहा. तर कुकरच्या आपल्याला पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. एकदम मस्त गाळ शिजतो. भिजवून पण बनवू शकता तुम्ही, पण गरज नाही भिजवण्याची. पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकरच्या आपल्याला हवा सोडलेली.
पाहू शकता मस्त शिजली आणि तेवढं पण पाणी आटलेलं आहे. वा, छान शिजलेली. थोडंसं पाणी घालून मिक्स करून ठेवायची, नाहीतर आपली फोडणी तयार होईपर्यंत ते असं घट्ट होऊन जातं. त्यामुळे थोडंसं पाणी घालून हटून ठेवायची व्यवस्थित. एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट बनते. आता कढई ठेवायची, त्यामध्ये सहा सात चमचे तेल घालायचे. तेल थोडंसं भरपूर घालायचे, म्हणजे भरपूर जास्त पण नाही, पण जास्त पंधरा लोकांसाठीची भाजी त्यामुळे थोडंसं जास्त वापरायचे तेल. सात चमचे असतील. त्यामध्ये आता जिरं घालायचे एक चमचा. जास्त वेगळे काही वाटण मसाला करण्याची बिलकुल गरज नाही ह्या भाजीला, अशीच खूप टेस्टी होते. जिरं तडतडून द्यायचंय छान आणि त्यामध्ये आपल्याला आता कांदा घालायचा आहे. बारीक कापलेला कांदा आहे, चार कांदे आहेत मोठे. छान परतून घ्यायचं आहे. ह्या भाजीला कांदा जेवढा भरपूर घालाल तेवढी भाजी छान लागते. आलं लसूण पेस्ट घातली, एक दीड चमचा घातलाय. छान परतून घ्यायचे. त्यामध्ये आता तीन टोमॅटो घातले मीडियम आकाराचे. टोमॅटो पण छान परतून घ्यायचे. त्यावरती झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचे टोमॅटो आपल्याला. मस्त शिजलेले.
टोमॅटो मस्त शिजलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला आता मसाले घालायचे. हळद, दोन चमचे घरची मिरची पावडर घातली आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा आपला घरचा काळा मसाला घातलाय आणि भरपूर हे कोथिंबीर बारीक कापलेली. तर मसूर घातलाय त्यामध्ये, मस्त छान हलवून घ्यायचे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की उकळी येईपर्यंत भाजीला सारखं हलवत राहायचे. स्टीलच्या भांड्यामध्ये कधी पण भाजी खाली डागते, त्यामुळे उकळी येईपर्यंत सारखं भा आपल्याला हलवत राहायचे. वाह, काय मस्त कलर आलाय. या पद्धतीने अशा नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये कशी झाली ते कमेंट करून मला सांगा. गरम पाणी घातलेले आहे, मिक्स करून घ्यायची. अशी पातळ वाटते पण नंतर थोडीशी शिजल्यानंतर एकसंध होते आणि मस्त टेक्स्चर येतं भाजीला. पाहू शकता मस्त झालेली. तर छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. वा, काय कलर आलाय मस्त आणि सुवास पण खूप छान येतोय. आता आपल्याला उतरून घेऊन तडका द्यायचा आहे. तडका पॅन ठेवलाय, त्यामध्ये तेल घालायचंय. बारीक कापलेला लसूण घालायचंय.
मसूरमध्ये अजून कोथिंबीर घातलेली मी आणि दुसरं काही वापरण्याची गरज नाही, फक्त लसूण आणि हिरवी मिरची वापरलेत पाच सहा अख्खी लाल हिरवी लाल मिरची. तर छान तडका द्यायचा आहे. वा मस्त. हे पाहू शकता तयार झाली आपली पंधरा लोकांसाठी अख्खा ढाबा स्टाईल मसूर. वा मस्तच झाली. तर तयार आहे सर्व करण्यासाठी. पाहू शकता, वा पाहू शकता कन्सिस्टन्सी कशी व्यवस्थित झालेली भाजी. आता जास्त घट्ट पण नाही. आता हिला जर वीस मिनिट अशीच राहिली तर ही अजून थंड झाल्यानंतर जास्त घट्ट होत असते, त्यामुळे ही कन्सिस्टन्सी व्यवस्थित आहे. पाहू शकता एकदम मस्त बनलेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. जबरदस्त. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.